हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर मी आज निघाली आहे चिंतामणी थेऊर येथे. तर चिंतामणी थेऊर पुणे जिल्ह्यातील गणपतीचे मंदिर आहे. हे मंदिर अष्टविनायक पैकी एक आहे. मुळामुठा नदी नि नदी निवडलेलं हे क्षेत्र आहे. पुणे सोलापूर रेल्वे मार्गावर पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेले लोणी गावापासून फक्त सात किलोमीटर अंतरावर आहे. तर ब्रह्मदेवाने आपले स्थिर चित्र करण्यासाठी गणपतीची आराधना केली होती, त्यामुळे या गावाला थेऊर असे नाव पडले आहे, अशी ही आख्यायिका आहे. तर आत्ता आम्ही आलेलो आहे एकदम मंदिरासमोर. तर तुम्ही बघू शकतात वरती नाव लिहिलेलं आहे बघा गणपतीचे, बघू शकतात तुम्ही. आता आम्ही आत जाणार आहोत, एंट्री करणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात आत बघा, बोगद्यातनं आम्हाला आत जावं लागलं, छोटासा बोगदा होता तिथनं. तर बघा तिथं आत गेल्यावरती किती छान मस्त मंडप घातलेला आहे, किती छान प्रसन्न वाटतंय वातावरण बघा, किती खूप असं आत गेल्या गेल्या असं खूप छान वाटतंय. बघू शकतात तुम्ही किती छान दिसायला पण किती छान आहे. गर्दी पण बघा किती आहे. मग नंतर आम्ही गेलो रांगेत उभे उभे राहायला, कारण गणपतीचे आम्हाला दर्शन घ्यायचे होते, त्याच्यामुळे आम्ही आत रांगेला उभे राहिलो. फुलं वगैरे घेऊन आम्ही आतच आलेलो होतो. मस्त फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढत काढत आम्ही रांगेतमध्ये उभे राहिलेलो. रांगेत असताना सुद्धा आमचं चालूच होतं व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढायचं, तुम्ही बघू शकतात. आता आम्ही गणपतीची स्थापना आहे तिथं समोरच आत एंट्री करत आहे, तुम्ही बघू शकतात मित्रमैत्रिणींनो. तर मी तुम्हाला आता लाईव्ह दर्शन दाखवणार आहे गणपती बाप्पाची. तुम्ही बघू शकतात बघा, तिथूनच नमस्कार करू शकतात. बघा किती छान आहे गणपतीची मूर्ती वगैरे, किती छान वाटतंय, किती फ्रेश आहे. गर्दी पण होती आत, आत मोबाईलला म्हणजे एंट्री नाही आहे, पण तरी मी गुपचूप काढलेला तुम्हाला दाखवण्यासाठी गणपतीची मूर्ती वगैरे. नंतर मी बाहेर आले तिथून, तिथं नंदी होते, त्यांची पूजा वगैरे केली, नमस्कार वगैरे केला, सर्व झालं वगैरे. मग आम्ही बाहेर आलो मंदिराच्या. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आमचे दर्शन वगैरे झाले छानपैकी. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा, आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.